नमस्कार मंडळी, आज मी आलो आहे lonikand गावच्या सुप्रसिद्ध शिव मल्हार मिसळला. इथली जागा, इथला परिसर अगदी स्वच्छ आणि सुंदर आहे. या मिसळबद्दल मी खूप ऐकलेही आहे, तर चला बघूया इथली चव कशी आहे. मिसळ तयार होताना बघायला खरंच खूप मजा येते. आम्ही आलो यांच्या किचनमध्ये. किचनचा दर्जा, स्वच्छता एकच नंबर. शिवमल्हार मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे यांचा खास मसाला. हा मसाला हे इथेच तयार करतात आणि या मसाल्याला एक भन्नाट चव आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही आली आपली स्पेशल मिसळ थाळी. बघा, छान फ्रेश पाव, क्रिस्पी फरसाण, स्वीट कोशिंबीर, कांदा, लिंबू, मटकी सर्व अवेलेबल आहे. आणि हा आला आपला झणझणीत रस्सा, एकच नंबर. यावर आलं कोथिंबीर. झाली आपली स्पेशल शिवमल्हार थाळी रेडी. तर चला आपण पुन्हा एकदा ट्राय करूया. खूप गर्दी आहे इथे. दादानी खूप साऱ्या प्लेट लावलेल्या आहेत आणि दादा झटपट हात चालू आहेत, सर्वांना मिसळ सर्व करतोय.
हो, यांची चव कशी येतं. हम्म, एकदम छान, एकदम मस्त. अजिबात जास्त मसाला नाही, तिखट नाही, एकदम परफेक्ट.
खूप छान अशी बैठक व्यवस्था, स्वच्छता, खूप छान आणि सुंदर जागा आहे. तुम्ही नक्की सर्वांनी इथे व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथले काही फोटोज मी काढले आहेत, तिथे टाकतोय, ते पण तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.